नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण असा अनुभव पाहणार आहोत की सध्याच्याच अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये कित्येक जीवांचा बळी गेला आहे. जी निष्पाप जीव, ज्यांनी जगसुद्धा पाहायला सुरुवात केली नाही, त्यांचंसुद्धा जीवन आज या घटनेमध्ये पूर्णपणे संपून गेलं होतं. तर आज आपण पाहणार आहोत की अशाच एका ताईचा अनुभव, ज्यांचा सुद्धा नंबर म्हणजेच आजच्या या मृत आकड्यामध्ये लागला असता, परंतु त्या स्वामींच्या निस्सीम भक्त आहेत आणि ते स्वामींची अतोनात मनापासून सेवा करत असतात. त्यांचा आज स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने त्यांचा सुद्धा आज जीव वाचला आहे. त्यांचा जीव कसा वाचला आणि त्या या दुर्घटनेतून कशा वाचल्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु तुम्ही हा व्हिडिओ दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत पहा, कारण हा अनुभव अक्षरशः अंगावर काटा आणणारा अनुभव आहे. जो कोणी हा अनुभव ऐकेल त्यांना नक्कीच स्वामींच्या चरणाशी लीन व्हावा असंच वाटणार आहे, कारण हा इतका चमत्कारिक आणि हृदयद्रावक अनुभव आहे. हा अनुभव आहे सोलापूर येथील विजया देशमुख यांचा. त्या लंडनला गेली पाच वर्षापासून आपल्या मुलीकडे राहतात. त्यांची मुलगी लंडन येथे डॉक्टरकीचं शिक्षण करण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून राहत आहे. त्यांच्या घरून परिस्थिती बऱ्यापैकी आहे. तसेच त्यांचे मिस्टर गेल्या पाच वर्षापूर्वी वारले असल्यामुळे त्यांच्या मुलीने आईला एकटीला का सोडायचे ह्या हेतूने त्यांनासुद्धा लंडनला घेऊन आपल्या सोबत गेल्या होत्या. परंतु घडलं असं की विजया देशमुख पाठीमागच्या म्हणजेच या विमान दुर्घटनेच्या अगोदर एक आठ दिवसांनी लंडनवरून सोलापूरला आल्या होत्या. त्यांचं कारण असं की त्यांच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं आणि तो लग्नविधी पार करण्यासाठी त्या लंडनवरून सोलापूरमध्ये आल्या होत्या. सोलापूरमध्ये येऊन त्यांनी लग्नविधी पूर्ण केला, त्यांच्या नातेवाईकांना भेटल्या आणि परत जाण्याचा विचार करून त्यांनी याच दिवसाचं याच प्लेनचं तिकीट त्यांनी बुक केलं होतं. त्यांनी जाण्यासाठी बॅगसुद्धा भरल्या होत्या, सर्व तयारी झाली होती. मुलीनेही लंडनहून फोन करून आईसाठी सर्व सोय व्यवस्था करून ठेवली होती. उद्या आपली आई येणार या हेतूने ती आनंदाने होती आणि तिने सुद्धा लंडनमध्ये राहत्या घरी सर्व काही आई येणार या हेतूने साफसफाई केली. तसेच आईला घ्यायला आपल्याला एअरपोर्टला जायचं आहे असं तिने मैत्रिणीला सांगून गाडीसुद्धा तयार ठेवली होती. परंतु घडलं असं की विजया देशमुख यांच्या भावाने त्यांना सांगितलं की ताई, तू इतक्या लांबून आली आहेस तर आणखी दोन तीन दिवस तू थांबली असतीस तर बरं होईल, आपण देवदर्शनाला सुद्धा जाऊन येऊ, कारण मुलाचं लग्न आत्ताच झालेलं आहे आणि आपण नवीन सुनबाईला घेऊन देवदर्शनाला सुद्धा आपल्याला जायचं आहे. परंतु त्यांनी त्यांना नकार दिला, कारण त्यांचं तिकीट अगोदरच काढलेलं होतं. परंतु वहिनी आणि भावाचा अट्टहास हा सतत वाढत होता. त्या म्हणू लागल्या की ताई, तिकीट तुमचं आम्ही परत काढून देऊ, तुमच्या तिकिटाची पैशाची तुम्हाला काळजी वाटत असेल तर आम्ही स्वतः तुम्हाला तिकीट काढून देऊ, कारण तुम्ही परत लवकर येणं होणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमची फ्लाईट कॅन्सल करा आणि पुढची एक दोन दिवसानंतरची तुम्ही फ्लाईट बुक करा, असं त्यांचा भाऊ त्यांना वारंवार म्हणत होता. भावाचा मुलगाही म्हणत असे की आत्या, तू सुद्धा आली आहेस तर आमच्यासोबत देवदर्शनाला चल, कारण त्या एकट्याच होत्या त्या मुलासाठी आणि त्या भावासाठी ही एकटीच बहीण होती, एकटीच आत्या होती. त्यांच्यामुळे त्यांच्या मनात आलं की आपण सुद्धा आत्याला आपल्यासोबत घेऊन जावे. मग त्यांनी विचार करून सर्वांनी हा निर्णय घेतला की तिकीट रद्द करायचे आणि पुढील दोन तीन दिवसामध्ये पाठवून द्यायचा, असा सर्वांचं संगनमत झालं. आणि ताईंच्या भावांनी ताईंच्या मुलीला फोन करून सांगितला की तुझी आई दोन तीन दिवसांनी नंतर येईल, आजचं तिकीट आम्ही कॅन्सल करत आहोत, कारण आम्हाला देवाला जायचं आहे. मग त्यांनी विचार केला आणि ताईसुद्धा त्याच दिवशी सकाळी देवाला जाण्यासाठी तयार झाल्या. परंतु त्यांचा आग्रह होता की आपल्याला देवाला जायचंच आहे तर सर्वात प्रथम आपण अक्कलकोटला जाऊया. आणि त्यांनी विचार केला की आजचा दिवस आपण अक्कलकोटमध्ये घालायचा, स्वामींची भेट घ्यायची, आपल्याला जितकी करता येईल तितकी सेवा स्वामींची करायची, असा हेतूने त्या सकाळी लवकर सहाच्या गाडीने सर्वांनी आपल्या घरून सोलापूरवरून अक्कलकोटला निघाले होते. अक्कलकोटमध्ये गेले, त्यांचं गाव जवळ असूनही त्यांनी विचार केला की आपण संध्याकाळची सुद्धा आरती इथेच करायची, आजचा मुक्काम सुद्धा अक्कलकोटमध्ये करायचा, संध्याकाळची आरती आणि उद्या सकाळचा जो काही सोहळा असेल तो सोहळा पाहून आपण परत सोलापूरला जाऊ. सर्वांनी एकमत केलं आणि ज्या दिवशी अहमदाबादमध्ये संध्याकाळी त्या निघणार होत्या त्याच दिवशी त्या अक्कलकोटमध्ये राहिल्या, कारण या ताई खूप दिवसापासून स्वामींची सेवा करत असत. त्यांच्या मुलीचा डॉक्टरकीच्या शिक्षणामध्ये नंबर लागण्यासाठी सुद्धा स्वामींचे त्यांनी वेगवेगळे व्रत केले होते. त्यामध्ये एकवीस गुरुवारचं व्रत केलं. त्या गुरुवारच्या व्रतामुळे त्यांच्या मुलींचा नंबर हा नक्कीच त्या लंडनला लागला होता. त्यांची भक्ती या घटनेमुळे आणखी दृढ झाली आणि स्वामींवर असणारा त्यांचा विश्वास हा खूप वाढलेला होता.
जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्या चक्क अक्कलकोट येथील मंदिरामध्ये होत्या. मंदिरामध्ये असताना सुद्धा त्यांना असं वेगळंसं जाणवायला लागलं, काहीतरी घडलं आहे किंवा आपल्यासोबत काहीतरी घडणार आहे अशी चाहूल त्यांना लागत होती. परंतु त्यांना वाटू लागलं की आपण चालून आलोय, दमून आलोय, प्रवास केला आहे, त्यामुळे थोडंसं अशक्तपणा आपल्याला जाणवत आहे असं त्यांना वाटू लागलं. त्या मंदिराकडे जात असताना त्यांच्या पायाला एक ठेच लागली. मंदिरामध्ये प्रवेश करताना त्यांच्या पायाला ठेच लागली. तेव्हा त्या स्वामींना म्हणू लागल्या की स्वामी, आज माझ्यासोबत असं काय घडत आहे किंवा काय घडणार आहे जे वेगवेगळे मला संकेत मिळत आहेत. थोड्या वेळानंतर त्यांनी दर्शन घेऊन आल्यानंतर मोबाईल उघडला आणि मोबाईल पाहत त्या झोपी गेल्या. त्यांना या घटनेबद्दल काहीच माहिती झाली नाही. दर्शन करून त्या घरी आल्या आणि घरी आल्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम मोबाईल उघडला आणि यूट्यूब चालू केलं. न्यूज पाहतायत तर सर्व ठिकाणी अहमदाबाद दुर्घटनेबद्दल दाखवण्यात येत होतं. तेव्हा हे ऐकल्यानंतर अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना काय करावे आणि कुठे जावे हे समजत नव्हते. त्या मोठ्याने रडू लागल्या, स्वामींचे आभार मानू लागल्या. जर आज त्यासुद्धा स्वामींच्या दारी नसत्या किंवा स्वामींच्या दर्शनाला गेल्या नसत्या तर नक्कीच त्यासुद्धा लंडनला जाण्यासाठी याच प्लेनमध्ये बसल्या असत्या असं त्या स्वतः सांगत होत्या. कारण याच प्लेनचं तिकीट त्यांनी सुद्धा बुक केलेलं होतं. त्यामुळे त्या अक्कलकोटला गेल्या आणि त्यांचं तिकीट अगोदरच दोन दिवसांनी कॅन्सल केलं असल्यामुळे त्यांचासुद्धा जीव वाचला होता. कारण स्वामींच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने त्यासुद्धा आज आपल्यामध्ये आहेत आणि त्यांचा अनुभव त्या स्वतः सांगताना रडत आहेत की स्वामींचे भक्त आपण जितकी स्वामींची सेवा करू तितकं स्वामी आपल्याला संकटातून नक्कीच दूर करतात आणि संकट आपल्यापासून दूर ठेवतात. तर हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक भक्ताच्या अंगावर काटा येत होता आणि प्रत्येक जण त्या ताईचे नक्कीच कौतुक करत होता. धन्यवाद.